पोचलेस? ती सांगते आई ठाण्यापर्यंत पोचले. थोडीशी आई रिलॅक्स होते. परत फोन करते, पण सविता कुठे आहेस, कुठपर्यंत पोचलेस? सविता सांगते आई मी आता कुर्ल्यापर्यंत पोचले. परत धकधक वाढते तिची. पुन्हा फोन येतो, सविता कुठे आहेस? आई उतरले दादरला. घरी आल्यावरती सविता बोलते, आई तुला काही कळतं काय का, किती वेळा फोन करतेस, असं चालतं काय कधी? अरे जमाना कुठे चाललेला आहे, तू काय वागतेस, मी काय लहान आहे का आता? सविता त्यावेळी विचारच करत नाही, अरे तू लहान नाही आहेस पण आईसाठी तू अजूनही लहान आहेस आणि तू सुरक्षित घरी यावं म्हणून आई बोलते, फोन करते. तिला काय पडले नाही तर तिचं तुझ्यावर प्रचंड प्रेम असतं, तुझी काळजी असते, म्हणून ती तुला फोन करत असते घरी ये. मुलींना वाटतं बाप काय माझा नुसती शिस्त पाहिजे, बापाला काय कळत नाही. तुम्हाला एक उदाहरण देतो. पतंग तर सगळ्या मित्रांनी माझ्या उडवली असेल ना, सगळ्यांनी उडवली असेल पतंग, मुलींनी पण उडवली असेल. पतंग हवेत कधी उंच उडतो? हा, थोडीशी आपण त्याला सैल सोडतो, त्यावेळी तो उंच जातो, परत ताणतो, परत थोडा उंच जातो, परत ढील देतो, परत उंच जातो. जर कापलाच तो तर दोर भरकटेल ना. आपलं पण तसंच असतं. आई बाबा जोपर्यंत ताणून धरतायत ना तुम्हाला संस्कारांच्या दोरीने, तोपर्यंत सुरक्षित आहात, तोपर्यंतच सुरक्षित आहात. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल आई बाबांची संस्कारांची दोर ही साला कापून टाकली पाहिजे, आणि ज्या दिवशी तुम्ही कापाल त्या दिवशी तुम्ही भरकटाल. आणि श्रद्धा वालकर सारखे प्रकरण ही अशामुळेच घडतात, आई बाबांना महत्व दिलं नाही म्हणून. कारण तुमच्या आई बाबांशिवाय या जगामध्ये दुसरा कोणीही, कोणी म्हणजे कोणी तुम्हाला सुरक्षित ठेवू शकत नाही. त्यामुळे जर तुमचे आई वडील तुम्हाला फोन करत असतील, रागावू नका त्यांच्यावर. त्या मागच्या भावना मला पण वाटत अरे काय माझे बाबा आहेत सारखे फोन करतात, आजही करतात. पुण्याला पोचलास काय रे, कोथरूडला पोचलास काय, हा तिथे आहे तिथे पोचलास का, तर मी झालो एवढा मोठा तरी करतात. का? कारण काळजी असते आणि ही काळजी मरेपर्यंत असणार आहे. त्यामुळे याच्या पुढे जर तुम्हाला आईने फोन केला तर पहिले आईचे आभार माना की अरे जगात कोणीतरी आहे जी माझी काळजी करते. बघितलाय ना तो केरळा स्टोरी, एकदा देशाच्या बाहेर गेलात, त्यांच्या तावडीत गेलात, काळजी करणं सोडा, जिवंत राहण्याची तुम्हाला पहिली हे होते, मी आता जिवंत राहते की मरते. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आई बाबांबरोबर, तुमच्या भावाबरोबर आहात तोपर्यंतच तुम्ही सुरक्षित आहात. आणि काय होतं, ज्या दिवशी तुमचे संस्कार तुम्ही सोडायला सुरुवात करता ना, त्याच दिवशी तुम्हाला एखादा अब्दुल, एखादा अहमद आवडायला लागतो.
हिंदू मुलांमध्ये दुर्गुण नाही आहेत का? शंभर टक्के दुर्गुण आहेत, शंभर टक्के आहेत दुर्गुण. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, प्रत्येक हिंदू मुलगा ज्यावेळी जन्म घेतो, खास करून या महाराष्ट्राच्या मातीत ज्यावेळी जन्म घेतो, लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज त्याला शिकवले जातात, ऐकवले जातात, छत्रपती संभाजी महाराज ऐकवले जातात. आणि लहानपणापासून त्याने ऐकलेलं असतं की माझा राजा ज्यावेळी कल्याणच्या सुभेदार कल्याणवरती स्वारी केली आणि जिंकलं होतं, आणि सुभेदाराची सून ज्यावेळी मावळ्यांनी त्यांच्यासमोर उभी केली होती एक वस्तू म्हणून, त्यावेळी माझा राजा बोलला होता की अशीच जर आमची आई असती तर आम्ही सुंदर झालो असतो. हे संस्कार आहेत आपल्या मराठी मुलांवरती.